शब्दाच्या पलीकडच्या वेदना. गावाचं नाव होतं चंदनवाडी. इथे सगळं शांत दिसत होतं, पण या शांततेच्या आड एक मुलीचा आक्रोश लपलेला होता, सोनालीचा. ती गावातील शाळेत शिक्षिका होती, हसरी, मेहनती आणि आत्मविश्वासाने भरलेली. पण तिच्या आयुष्याचं वास्तव काही वेगळंच होतं. रोज सकाळी ती शाळेत हसून जायची आणि संध्याकाळी घरी परतल्यावर तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू हरवून जायचं. कारण घरात तिचा नवरा राजेश दारू पिणारा, संशयी आणि रागीट. त्याला सोनालीचा आत्मविश्वास सहन होत नव्हता. तू इतकी बाहेर का जातेस? त्या शाळेत कोण आहे तुझ्यासाठी? असे प्रश्न रोजच्या रोज पहिले शब्दांनी मारत होता, नंतर हातांनी. रोज रात्री सोनालीच्या डोळ्यातून शांतपणे अश्रू गळायचे. कोणी ऐकायचं तरी कोण? गावातल्या लोकांना सगळं माहीत होतं, पण घरचं प्रकरण आहे म्हणत सगळे गप्प राहायचे. एक दिवस मात्र ती गप्प बसली नाही. तिच्या विद्यार्थिनी राधाला तिच्या सावत्र वडिलांनी त्रास दिला होता. राधा रडत शाळेत आली तेव्हा सोनालीने ठरवलं, मी गप्प बसणार नाही. ती थेट पोलीस स्टेशनला गेली. राधाला न्याय मिळवून देताना सोनालीने स्वतःच्या जखमा लपवल्या नाहीत. त्या क्षणी ती केवळ शिक्षक नव्हती, ती आवाज बनली होती अनेक गप्प स्त्रियांचा. राजेशने तिला थांबवायचा प्रयत्न केला, धमकावलं, पण यावेळी सोनाली मागे हटली नाही. तू मला तोडण्याचा प्रयत्न केलास, पण मी तुटले नाही. आता मी इतरांना वाचवणार आहे, ती म्हणाली. त्यानंतर सोनालीने गावात स्त्री आधार केंद्र सुरू केलं. पहिल्या महिन्यात 2 स्त्रिया आल्या. पुढच्या महिन्यात 10. गावातल्या लोकांनी आता तिचा आदर करायला सुरुवात केली. राजेश एकटा पडला. तो एक दिवस स्टेशनवर बसला होता आणि दूरवर सोनालीला महिलांसोबत काम करताना पाहत होता. ती आता निर्भय, आत्मविश्वासी आणि तेजस्वी होती. तो शांतपणे म्हणाला, तू जिंकलीस सोनाली. पण सोनाली म्हणाली, मी नाही जिंकले, सत्य जिंकलं. अत्याचार कोणत्याही प्रकारचा असो, तो सहन करणं म्हणजे त्याला मान्यता देणं. आवाज उठवणं म्हणजे जग बदलणं नाही, पण स्वतःला मुक्त करणं नक्कीच आहे. तर कशी वाटली आजची कथा? अशाच नवीन कथा.